आज आपण पहिला श्लोक गणपती बाप्पाचा शिकायचा आहे. मी आधी श्लोक म्हणून दाखवते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता याचा अर्थ काय आहे ते आपण बघूया. वक्रतुंड म्हणजे ज्याची सोंड वाकडी आहे असा. गणपती बाप्पाची सोंड कशी असते? अशी थोडीशी वाकडी असते की नाही, म्हणून गणपती बाप्पाला वक्रतुंड असं नाव आहे. दुसरं आहे महाकाय, म्हणजे विशाल शरीराचा, म्हणजे मोठ्या आकाराचा. गणपती बाप्पा कसा असतो? असा मोठा चांगला गोलमटोल असतो की नाही, म्हणून त्याला महाकाय असं म्हटलं आहे. सूर्यकोटी समप्रभ म्हणजे करोडो सूर्यांसारखा तेजस्वी. गणपती बाप्पा हा अतिशय तेजस्वी आहे, म्हणून त्याला सूर्यकोटी समप्रभ असं म्हटलं आहे. तर पुढची ओळ आहे निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. याच्यामध्ये आपण गणपती बाप्पाकडे प्रार्थना करतो आहोत की मी जे काही कार्य हाती घेतले आहे ते निर्विघ्नपणे पार पडो, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलीही बाधा न येता ते पार पडू दे, ते पूर्ण होऊ दे, अशी प्रार्थना आपण गणपती बाप्पाकडे करतो आहोत.